काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यवतमाळ येथे सभा पार पडली व त्या सभेसाठी संपूर्ण आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून महामंडळाच्या बसेस यवतमाळसाठी जास्त प्रमाणात सोडण्यात आलेल्या होत्या व त्यामुळे आज बारावीचा पेपर असून विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध नागरिकांना व नोकरदारांना आगारामध्ये तासनतास बस सेवा खंडित असल्यामुळे मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. वेळेवर बसेस उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना आता पेपरपासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर आगारातून तब्बल वीस बसेस ह्या मोदींच्या सभेसाठी यवतमाळला सोडण्यात आलेल्या होत्या. आज दर्यापूर आगारमध्ये शेकडोच्या संख्येने वयोवृद्ध नागरिक, प्रवासी, विद्यार्थी हे दोन तासापासून बसची वाट बघत उभे आहेत व आज बारावीचा पेपर असून विद्यार्थ्यांना या खंडित बस सेवेचा मोठा फटका पडलेला आहे. एकीकडे मोदी विद्यार्थ्यांना देशाचे भविष्य मानतात तर दुसरीकडे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात टाकतात. ही अतिशय दुर्दैवी आणि लाजिरवाणी बाब आहे. खंडित बस सेवेमुळे जर कुठल्याही विद्यार्थ्याचा पेपरपासून वंचित राहिल्यास त्याचा परस्पर जबाबदार कोण राहील हा प्रश्न आता इथे उपस्थित होतो. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.